विजेचा शॉक लागून वडिलांसह मुला-मुलीचा मृत्यू. जालना तालुक्यातील वरुड न्हावा गावातील घटना. आज दिनांक 10 जून रोजी मंगळवारी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना तालुक्यातील वरुड न्हावा गावातील विजेचा शॉक लागून वडिलांसह मुलगा आणि मुलीचा मृत्यू झाला आहे. जालना तालुक्यातील वरुड न्हावा गावात ही घटना घडली आहे. 32 वर्षीय विनोद म्हस्के असं मयत वडिलांचं नाव असून 10 वर्षीय श्रद्धा आणि 7 वर्षीय समर्थ अशी मृत्युमुखी पडलेल्यांची नावं आहे. आज विनोद म्हस्के त्यांच्या शेतात काम करत होते. यावेळी त्यांना उघडे असलेल्या वायरमुळे शॉक लागला. यावेळी त्यांच्या बाजूला खेळत असलेली श्रद्धा आणि समर्थ त्यांना पिण्यासाठी पाणी घेऊन आलेले असताना त्यांनाही शॉक लागला आणि दोन्हीही लहान मुलं वडिलांच्या अंगावर कोसळली. या घटनेनंतर या तिघांनीही जालन्यातील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी आणण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. यानंतर नागरिकांनी त्यांना जिल्हा सामान्य घाटी रुग्णालय येथे दाखल केले. घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा करून तिघांचे मृत शवविच्छेदनासाठी पाठवले असून या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. या घटनेचा अधिक तपास तालुका जालना पोलीस ठाणा करीत आहे. या घटनेमुळे वरुड न्हावा परिसरात सध्या हळहळ व्यक्त होत आहे.